बातमी आहे अल्पावधीतच चाकण परिसरात प्रसिद्ध झालेल्या सुनीती ज्वेलर्सच्या थाटात संपन्न झालेल्या प्रथम वर्धापन दिनाची. सोमवार दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी चाकण येथील सुनीती ज्वेलर्सच्या शोरूमला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने सुनीती ज्वेलर्सचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार तथा शिवसेनेचे उपनेते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते केक कापून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सुनीती ज्वेलर्सचे संचालक लकीचंद कटारिया यांचे तोंड भरून कौतुक करत त्यांना सुनीती ज्वेलर्सच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने सुनीती ज्वेलर्समध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी खास उपस्थिती लावून सुनीती ज्वेलर्स त्याचबरोबर लखीचंद कटारिया यांना प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने सुनीती ज्वेलर्स यांच्या वतीने ग्राहकांसाठी खास ऑफर आणि शोरूममध्ये आकर्षक अशी सजावटही करण्यात आली होती. या वर्धापन दिनानिमित्ताने शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, पुणे जिल्हा संघटक अशोक भुजबळ, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन शेठ गोरे, उपनगराध्यक्ष राजेंद्र गोरे, चाकण शहर प्रमुख महेश शेवकरी, तालुका प्रमुख प्रकाश वाडेकर, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, उद्योजक भरत कानफळे, दोस्ताना ग्रुपचे निलेश टिळेकर, हरिभक्तपरायण मुक्ता महाराज नाणेकर, उद्योजक मनीष गुगळे, सूर्यकांत बारणे, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, उद्योजक संदीप परदेशी व सुदीप परदेशी, माजी सरपंच वर्षा सुनील कड, त्याचबरोबर लखीचंद कटारिया यांच्या सर्व परिवारातील सदस्य, हितचिंतक व मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
गेल्या अनेक वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुनीती ज्वेलर्सचं नाव यशस्वीपणे जे आहे पुढे आणता आणत असताना आज जे आहे चाकण येथील अ, सुनीती ज्वेलर्सच्या शोरूमला एक वर्ष पूर्ण होत आहे. एक वर्षापूर्वी जे आहे लकीचंद कटारिया व त्यांच्या परिवाराने जे आहे सुनीती ज्वेलर्स चाकण या ठिकाणी आपल्या नवीन शोरूमची सुरुवात केली होती आणि आज पाहता पाहता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज त्यांचा प्रथम वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणचे जे नागरिक आहे, अ, त्यांचे ग्राहक आहे, तसेच इथे चिंतक आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात या शोरूममध्ये गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. तर आपण आज जाऊन पाहणार आहोत नेमकं नागरिकांचं काय म्हणणं आहे, येथील जे ग्राहक वर्ग आहे त्यांचं काय म्हणणं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार तथा शिवसेना पक्षाचे उपनेते शिवाजी अ, दादा आढळराव पाटील या ठिकाणी आलेत. दादा, काय सांगाल, पाहता पाहता एक वर्ष पूर्ण झाले. लकीचंद कटारिया यांनी जेव्हा सुनीती ज्वेलर्सचं शोरूम उभारलाय, याला ग्राहकांची पहिली पसंती भेटतीये. आज वर्धापन दिन आहे, नेमकं काय सांगाल? तुम्ही देखील शुभेच्छा द्यायला आलात, काय सांगाल?
लकीचंद कटारिया हे माझे तसे गेल्या एक दीड वर्षापासून त्यांचा माझा परिचय झाला आणि एक यशस्वी, प्रामाणिक, कष्टाळू आणि ग्राहकांना सेवा देणारा एक मनमिळाऊ माणूस म्हणून लकीचंदची माझी ओळख झाली. त्यांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी इथं आलो आणि संपूर्ण शोरूम मी फिरून पाहिलं. नंतर माझ्या लक्षात आलं की बाबा, अनेक दुकानं आहेत, अनेक ब्रँड्स आहेत, या सगळ्या ब्रँडच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहून आपलं स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्याचं काम ह्या क्षेत्रामध्ये ज्वेलर आणि ज्वेलरी शॉप म्हणजे तसं कॉम्पिटिशन भरपूर आहे, पण असं असून सुद्धा ग्राहकांचा ओढा, ग्राहकांची गर्दी, ग्राहकांचा विश्वास या जोरावर एका वर्षामध्ये खूप यशस्वी घोडदौड त्यांनी चालू ठेवली आणि लोकांचा मनापासून विश्वास मिळवला. भविष्यकाळात त्यांच्या अजूनही शाखाचा विस्तार हो अशीच मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वसामान्य कुटुंबामधून लकीचंद कटारिया येतात. पिंपरी चिंचवडमध्ये देखील त्यांनी सुनीती ज्वेलर्सची सुरुवात केली होती. ही तिसरी शाखा आहे त्यांनी. पण वर्षभरात जर आपण पाहिलं तर चाकणचं नंबर वन ब्रँड जे आहे सुनीती ज्वेलर्स झाले, याकडे तुम्ही कसं पाहता?
हे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांचे लोकांशी असलेले संबंध, ग्राहकांना ज्या पद्धतीने ते सेवा देतात, त्यांचा विश्वास संपादन करतात. ज्वेलरी व्यवसायामध्ये फारसा काय भाव किंवा याच्यामध्ये तफावत नसते, सगळ्यांना सोन्याचा भाव एकच तो एकच असतो. पण असं असून सुद्धा लोक येतात याचा अर्थ काहीतरी यांच्याकडं लोकांना देण्यासारखं प्रेम आहे, विश्वास आहे. या गोष्टी मोलाच्या आणि महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या व्यवसायामध्ये एकदा का लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला तर तुमची भरभराट चांगली होते.
आपल्यासोबत सुनीती ज्वेलर्सचे संचालक लकीचंद कटारिया देखील आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, लकीचंदजी, काय सांगाल, चिंचवडच्या यशानंतर तुम्ही अ, चाकणकडे वळालात. चाकणचं हे सुनीती ज्वेलर्सचं शोरूम सुरू करून आज तुम्हाला एक वर्ष झालेत. बघता बघता एक वर्ष पलटून गेलेत. ग्राहकांचा चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. काय सांगाल, या एक वर्षाचा प्रवास कसा होता तुमचा? आज वर्धापन दिनी, नेमकं काय म्हणणं आहे?
आज तर आपल्या शोरूमला सुनीती ज्वेलर्स आंबेठाण चौक चाकण, मी तर सर्व प- तमाम ग्राहकांचे पहिले हात जोडून माफी मागतो का मी ह्या वर्धापन दिवसाला खूप ग्राहकापर्यंत जाऊ शकलो नाही, फोनवरून माझा संवाद पण झालेला नाही. तरी पण आज अठरा तारखेला वर्धापन दिनाचं निमंत्रण लोकांपर्यंत गेलं आणि लोकांना जसं जसं माहीत पडलं तसं तसे लोकांनी माझ्याकडं अठरा तारखेच्या या कार्यक्रमाला खूप लोकांनी हजेरी लावली आणि खूप लोकांनी मला मनभरून शुभेच्छा दिल्या. तर मी सर्व तमाम ग्राहकांचं सुनीती ज्वेलर्स लकीचंद कटारिया ग्रुप तर्फे मी सर्वांचं मनापासून ऋणी आहे. सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि आज एक वर्ष पूर्ण झाले, असेच अजून पुढच्या वर्षामध्ये पण मी सर्वांचा ऋणी राहील आणि मी एक हजार दिवस आपण मला जी दिलेली साथ आणि पुढे करणाऱ्या या सुनीती ज्वेलर्स चाकणच्या शोरूमला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेल्या या शोरूमचे मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
सुनीती ज्वेलर्सची एक खासियत आहे की अ, ते माणसं जोडण्यात कधीच मागं पडत नाही. मग ते दिवाळी असो, गणपती असो किंवा वर्धापन दिनाचे कार्यक्रम असो, कायमच जे आहे या ठिकाणी विविध अ, सवलती जे आहे ग्राहकांकरिता असतात. आज वर्धापन दिनानिमित्त काय सवलती आहेत?
आज आहे ना स्पिन आणि विन ह्या दोन स्कीम आहेत आणि जे एक हमखास गिफ्ट अशा दोन स्कीम आहेत, त्या स्कीमचा सर्व ग्राहकांनी फायदा घ्यावा.
अ, लकीचंद कटारिया यांनी जे सुनीती ज्वेलर्स सुरू केलं होतं, आज त्यांनी चाकणमध्ये पण उभारलेलं आहे शोरूम. फक्त फक्त एक वर्ष पूर्ण झालं, आज वर्धापन दिन काय नेमकं भावना काय म्हणताय?
मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. मंडळी, आज सुनीती ज्वेलर्सला एक वर्ष पूर्ण झालं. लकीचंद कटारिया यांनी एक वर्षापूर्वी त्यांचा या ठिकाणी हा सोन्या चांदीचा व्यापार चालू केला. तसं पाहिलं तर त्यांनी भयंकर कठीण परिस्थितीमध्ये लहानपणापासून दिवस काढले आणि परिस्थिती अशी होती की सांगायला हरकत नाही की त्यांना गावामध्ये लोक नावाने ढाका मारत नव्हते, कुठे नोकरी नव्हती, परंतु प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन एवढे स्पीड ब्रेकर त्यांच्या जीवनामध्ये आले, पण ते पार करीत त्यांनी हे काम करता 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 राखा ज्वेलर्स काम केलं आणि तिथं अनुभव आल्याच्या नंतर तिथं तिथे आमचा परिचय आहे, माझे चिरंजीव त्या ठिकाणी आहेत आणि तिथल्या अनुभवाच्या जोरावरती त्यांनी एक गेल्या एक वर्षापूर्वी या ठिकाणी या दुकानाचा शुभारंभ केला. आणि म्हणून मी आपला दोस्ताना ग्रुपच्या वतीने, चाकणवासियाच्या वतीने आणि लकीचंद कटारिया यांच्या या सोन्याच्या दुकानाला एकावन्न वर्षाचा वर्धापन दिन साजरा करण्याची पाळी आमच्यावरती यावी अशी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या धंद्याला दिवाळी मिळावी आणि सर्व ग्राहकांच्या वतीने त्यांना कोटी कोटी धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
मी Bharat Kanpule, Chakan, success group of कंपनीचा डायरेक्टर. आमचे मित्र लखीचंदजी कटारिया यांच्या या सुनिधी ज्वेलरला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. एका वर्षामध्ये सुनिधी ज्वेलरने संपूर्ण खेड तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये चांगला नाव लौकिक कमवलेला आहे. ग्राहकांचा उत्कृष्ट प्रतिसाद व त्यांची असलेली ग्राहकाशी संबंध, मजुरी किंवा जे त्यांचे दागिन्याचे प्रकार आहेत, उत्तम डिझाईन्स, यामुळे एक वर्षामध्येच या सुनीती ज्वेलरने या संपूर्ण खेड तालुक्यामध्ये चांगलं मोठं भरघोस यश संपादन केलं आहे. यांच्या या एक वर्षाच्या कालावधीनंतर त्यांची अशीच भरभराट हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
सुनीती ज्वेलर्सचे लखीचंदजी कटारिया अल्पावधीतच ही पेढी ग्राहकाच्या विश्वासात पात्र ठरलेली आहे. दहा हजारहून अधिक ग्राहकांचा विश्वास लखीचंदजी यांनी संपादित केलेला आहे. सुनीती, चांगली नीती, चांगल्या नीतीद्वारे सोन्यासारखा व्यापार त्यांनी चाकणमध्ये केलेला आहे. पाच हजार स्क्वेअर फूटचं शोरूम, विनम्र सेवा, अत्याधुनिक डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये असला चांदीपासून ते अँटिक गिफ्ट पर्यंत असलेला मटेरियल आणि ग्राहकाला विनम्र सेवा, प्रत्येक ग्राहकाशी असलेला सुसंवाद. चाकण पंचक्रोशीत अतिशय वेगाने विकसित होत असले या पंचक्रोशीत ग्राहकांच्या विश्वासात ही पेढी पात्र ठरली आहे. ती लखीचंदजी आणि राखी भाभी यांच्या विनम्रपूर्व सेवेमुळं लखीचंदजींना मी आजच्या या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा पुष्पगुच्छ घेऊन मी व माझे बंधू सुदीप परदेशी सन्मान करीत आहोत व लखीचंदजीच्या येथील पुढील पेढी ही वाघोली येथे होणार आहे, ती एका वर्षात हो, ही आमच्या मित्राची जत्रातर्फे भरत शेठ कानपडे व आम्ही पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा देतो व अशाच पाच ते सहा पेढ्या त्यांच्या अल्पावधीत हो. आणि चाकण पंचक्रोशीत मी अजूनही त्यांना विनंती करतोय की वासुली फाटा या ठिकाणी सुद्धा वर्ष दोन वर्षात एक नवीन पेढी चालू करायची हा म्हणत आहे.
आज या ठिकाणी सुनीती ज्वेलरच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त प्रथमतः सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपण या सुनीती ज्वेलर्सला वर्षभरात भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल समस्त चाकणकर ग्रामस्थांचे मी प्रथमतः आभार मानतो आणि सुनीती ज्वेलर्सला आमच्या दोस्ताना ग्रुपच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
सुंदर नावच सुनीती ज्वेलर्स आहे. सुनीती म्हणजे ज्यांची नीती चांगली आहे ते, म्हणजे हे नीतीने यांनी एक वर्षभरात हा वेल जो लावला आहे तो वर्षभरात गगनाला भिडला आहे. लोकांना गुडविल कमवायला वर्षानुवर्ष जातात, पण सुनीती ज्वेलर्सनी एक वर्षातच भरपूर गुडविल कमवलंय. माणसं जपली आहेत, माणसं जमवले, त्यामुळेच हे गुडविल त्यांना मिळालंय. आणि त्यांना या वर्धापन दिनाच्या संपूर्ण सौभाग्य महिला मंडळाच्या वतीनं, चाकण श्री संघ, जैन चाकण श्री संघाच्या वतीनं मी शुभेच्छा देते. खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
जय जिनेंद्र. आजच्या या कार्यक्रमाला सुनीती ज्वेलर्सच्या चाकण शाखेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तसेच चाकण जैन श्रावक संघा वतीने त्यांच्या प्रथम वर्धापनाला हार्दिक शुभेच्छा. लखीचंद भाऊनी जे एक वर्षामध्ये कमवलं त्यांना बाकीच्यांना हे कमवायला दहा दहा वीस वीस वर्ष सुद्धा लागतात, पण त्यांनी जी सचोटी आणि विश्वास ग्राहकांचा कमवला त्यातूनच त्यांनी एवढं मोठं विश्व निर्माण केलं. तिथे जमलेली ही लोक त्या त्यांच्या विश्वासाची आणि त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीची पावतीच आहे. असंच यश त्यांना लाभत राहावं आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही किंवा त्याच्या पुढच्या वर्षी अजूनही भरपूर त्यांना ग्राहक मिळो आणि त्यांचा व्यवसाय भरभराट लागो, ह्या आमच्यातर्फे सर्वांना त्यांना शुभेच्छा. माझ्या नाथ परिवारतर्फे मनीष शेठ गुगळे गुगळे परिवारातर्फे व आमच्या दोस्ताना ग्रुपतर्फे त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
ठिकाणी अतिशय आनंद होतोय की आमचे परमस्नेही आणि फार कमी वेळात आमचे जिवलग मित्र असे झालेले लखीचंद सेठ यांना पाहता पाहता एक वर्ष पूर्ण झालं. डोळ्यासमोर सगळा एक वर्षाचा काळ, त्यांच्या ओपनिंगचा तो दिवस, त्यांची ती धावपळ, लगबग, दुकानाची ती सगळे सामान लावण्याची ती सगळी तयारी, हे सगळं पाहत असताना एक वर्ष कसे निघून गेले हे खरं तर आम्हालाही कळालं नाही. लखीचंद सेठ, आज चाकणमध्ये एक विश्वासाचं नातं तुम्ही निर्माण केलंय आणि फारच असं अल्पावधीमध्ये आमच्या विशेष करून महिला मंडळांना एक नवीन जे जे काही त्यांना खरेदी करायचे, सोनं असेल, बाकीच्या काही वस्तू असतील, तर ते पुण्यापेक्षा अतिशय माफक दरात आणि अधिक व्हरायटीमध्ये आपण उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल चाकण आणि चाकण पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या वतीने मी आपले मनोमन आभार मानतो आणि या पुढील काळामध्ये आपली अशीच भरभराट होत जावो, अतिशय गतीने, गतिमान पद्धतीने, विश्वासाने आपण पुढे जात राहू, अशा सर्वांच्या वतीने मी आपल्याला या निमित्ताने शुभेच्छा देतो.
ठिकाणी सुनीती सुनीती ज्वेलर्सच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित चाकण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक राजेंद्रभाऊ गोरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच मान्यवर, आपण सर्वजण या ठिकाणी या व्यवसायाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी प्रथम या ठिकाणी कटारे परिवाराच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या व्यवसायासाठी वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना यांची अशीच भरभराट या ठिकाणी पुढील काळामध्ये या ठिकाणी हो. या ठिकाणी लकीचंदच्या या ठिकाणी लकीचंद चोरडिया यांच्या यांचं या ठिकाणी दोन शब्द सांगताना लकीचंद या ठिकाणी आपल्या निघोज या गावातील छोट्याशा गावातून या ठिकाणी त्यांनी त्यांच्या व्यवसायाला या ठिकाणी सुरुवात केली. त्यानंतर पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठा व्यवसाय सुनीती ज्वेलर्स या नावाने त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली आणि त्या भागातील सर्व नागरिकांची मनं या ठिकाणी त्यांनी जिंकली. त्यांच्या व्यवसाय करण्याची पद्धत, त्यांच्या या ठिकाणी मनमिळाऊ स्वभाव आपल्याला सर्वांना या ठिकाणी परिचित आहे. या ठिकाणी त्यानंतर ना चाकणमध्ये गेल्या वर्षी या ठिकाणी ही शाखा चालू केली. आपण पाहता पाहता या ठिकाणी त्यांचं हे जे काम आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी जवळून पाहिलेलं आहे. सर्वांशी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बोलणं, आपल्याला स सर्वांना या ठिकाणी आपुलकीने या ठिकाणी विचारणं हे लकीचंदचं आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलं.
कारण की त्यांचे बंधू शिरीष भाऊ कटरे या ठिकाणी माझ्या कायम संपर्कात असतात. त्या ठिकाणी या ठिकाणी पिंपरी चिंचवड या ठिकाणी चांगल्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचा हा व्यवसाय चालू आहे आणि आपल्यातलाच माणूस या ठिकाणी पुढे जात असल्यामुळं आपल्यालाही या ठिकाणी सर्वांना त्याचा अभिमान वाटतो, कारण की आपल्या जवळच या ठिकाणी पारनेर तालुका त्या त्यांचं या ठिकाणी गाव आहे. मी त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या सुनीती ज्वेलर्ससाठी त्यांच्या वर्धापन दिनानिमित्ताने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्स या शोरूमच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने उपस्थित असणारे आपण सर्वच मान्यवर, खरं तर अतिशय कष्टातून आमचे बंधुतुल्य लकीचंदजी कटारिया आणि या कटारिया परिवाराने या औद्योगिक नगरी चाकण या ठिकाणी उभारलेले हे शोरूम खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये दाखवण्यासारखं असं शोरूम आणि असंख्य ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं हे शोरूम. खरं तर ग्राहकांचा विश्वास तेव्हा संपादन होतो ज्यावेळेला मालकाच्या तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ असतो. लकीचंद शेठ एखाद्या वेळेला गिऱ्हाईकास किती तोळ्याचं आहे की किती किलोचं आहे काय खरेदी करतंय त्याच्याकडे लक्ष देत नाही, परंतु आवर्जून आतमध्ये आलेला प्रत्येक ग्राहक हा देवोभव याप्रमाणे त्या आलेल्या ग्राहकाची विचारपूस, बाबा तू कुठला आहे काय आहे, त्याचं वय असेल तर आदराने बोलणे, वय लहान असेल तरी तेवढंच त्याला सन्मान देणे, हे लकीचंद शेठ यांची व्यवसायाची हातोडी आहे. आणि या व्यवसायाच्या त्यांच्या प्रगतीमध्ये त्यांच्या असणाऱ्या त्यांच्या पत्नी, त्यांचा संपूर्ण परिवार यांचाही तेवढाच वाटा राहिलेला आहे. कारण व्यक्ती आणि एखादी संस्था तेव्हाच मोठी होते ज्यावेळेला सर्व घरच्यांचं त्याला पाठबळ असतं. तुम्ही आम्ही ग्राहक आहोत, आपण त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांच्या आपल्याशी चांगल्या वागण्याला आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो. खरं तर हा सोने चांदीचा व्यवसाय करणं तेवढंसं सोपं काम नाही आहे, परंतु बावीस वर्ष एखाद्या ज्वेलर्समध्ये काम करणं आणि कामगाराचा मालक होणं म्हणजे ते काटेरी खुर्ची आहे. तो प्रवास लकीचंद शेठ यांचा राहिलेला आहे. ते का डायरेक्ट मालक म्हणून या खुर्चीवर बसलेले नाही आहे. ग्राहकांची नाळ त्यांना माहिती आहे, नस माहिती आहे की ग्राहकांशी कशा पद्धतीने वा वावरलं पाहिजे, वागलं पाहिजे. कारण त्यांच्या चांगल्या वागण्याने त्यांच्या मालकाचा फायदा झाला. जेव्हा त्यांनी हा निर्णय घेतला की आता आपण काम करणार, आता आपणही मालक झालो पाहिजे. खरं तर अतिशय कष्टातून उभे राहिलेला हा परिवार आहे, त्याच्यामुळेच आज सर्वसामान्य ग्राहक हा ब्रँडला न भुलता सुनीती ज्वेलर्स आणि लकीचंद कटारिया हाच एक आपला ब्रँड आहे हे मानून या सुनीती ज्वेलर्समध्ये येत असतो. खरं तर गोरे साहेब सांगायला आनंद वाटेल या ठिकाणी की आपण जेव्हा व्यवसाय पाहतो, वेगवेगळे व्यवसाय असतात. म्हणजे अगदी एखाद्या किराणा दुकानदाराने जाड साखरेत बारीक साखर टाकली की ते आपल्याला कळून येते की भावातला बदल आहे. परंतु सोने चांदीचा असा व्यापार आहे की तुम्ही आम्ही कितीही तपासलं तर आपल्याला अठरा कॅरेट, वीस कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट उभ्या आयुष्यात समजणार नाही. पूर्वीचा काळ होता, कॅरेट तर आत्ता आलं. पूर्वीच्या काळामध्ये सो सोनाराला विचारलं किती कॅरेट आहे, तो म्हणायचा तू घेऊन जा, मोडायला माझ्याकडे जा.
किती कॅरेट ते काही विचारू नको, अरे ते बेंटेक्स आहे का पितळ आहे काय काढायचं, त्या सोनाराच्या विश्वासावरती आपण ते घ्यायचो. परंतु लकीचंद कटारिया यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी विश्वासाने लोकांना अठरा कॅरेट काय, वीस कॅरेट काय, बावीस कॅरेट काय, मोडीचा भाव काय, घ्यायचा भाव काय पटवून दिलं. आणि नुसतं पटवून दिलं नाही तर त्या ग्राहकांची विश्वास त्या ठिकाणी ते विश्वासात पात्र ठरले. त्यामुळेच आज या ठिकाणी हे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि या प्रथम वर्षाच्या या आजच्या शुभमंगल सगळ्या या प्रसंगी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी लकीचंद शेठ कटारिया यांना सुनीती वर्धापन दिनाला या ठिकाणी पहिल्या वर्धापन दिनाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. लकीचंद शेठ, आपण प्रथम वर्धापन आणि जसं बाबा म्हटलं तसं पन्नास पुढे शंभर, कारण अनेक पिढ्या तुमच्या आम्हाला त्या ठिकाणी पुढे बघायच्या आहेत. व्यवसाय म्हटलं की स्पर्धा आणि स्पर्धा म्हटलं की पुढचं पाऊल पडतंच, त्यामुळे तुमच्याही त्या ठिकाणी पुढचं पाऊल पडून या असंख्य शाखा व्हाव्यात अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
नगरीमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी एक वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे नावलौकिक मिळवलं आणि सोने चांदी व्यवसायामध्ये विश्वासार्हता मिळवली, ते आपले सर्वांचे मित्र लकीचंद कटारिया यांच्या सुनीती ज्वेलर्स या व्यवसायाला आज एक वर्ष पूर्ण होत असताना वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालात.
पाठवतो तुम्हाला.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि शिरूर लोकसभेचे शिवसेनेचे प्रथम खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांचं मी मनपूर्वक या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो, आभार मानतो. खरं पाहिलं तर या ठिकाणी आपण सर्वजण दादांचं शुभेच्छापर भाषण ऐकायला उपस्थित झालो आहोत. मी या ठिकाणी अधिकचं बोलणार नाही, परंतु एकच सांगेन की लकीचंद सारख्या व्यावसायिकाच्या द्वारे आपल्याला एकच मेसेज या ठिकाणी मिळू शकतो की तोंडात साखर आणि डोक्यावरती बर्फ हा व्यवसायाचा मंत्र घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं हा व्यवसाय अतिशय यशस्वीरित्या संपन्न केला आणि आज एक वर्ष पूर्ण होत असताना आपण पाहतोय की चाकण आणि परिसरामध्ये या व्यवसायाचं नावलौकिक चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. अनेक व्य अनेक ग्राहक या ठिकाणी या व्यवसायाला या ठिकाणी पसंती देऊन या ठिकाणावरून आपल्या कुठल्याही कार्याचं सोने चांदीचं खरेदी करताना आपण पाहत आहोत. म्हणून मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सुनीती ज्वेलर्सचा मना मनापासून शुभेच्छा देतो आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांची अशीच वाटचाल चालू राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त आज सगळेजण आपण इथे शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहोत. तर लखीचंद कटारियाच्या परिवारातलाच आम्ही पण एक भाग आहोत, त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने तुमचं स्वागत करते. आणि मला वाटते महिला इथे कुणी बोलल्या नाही आहेत, मीच दिसते. तर ज्वेलर्स, ज्वेलरी आणि महिला हे समीकरण सगळ्यांना माहिती आहे. फक्त पुरुष वर्ग पाकिट घेऊन यायचं किंवा खिशात पैसे घेऊन यायचे. तर आमचा हा असा प्रवास सुरू झाला आणि हजारो संख्येने महिला जेव्हा आपला आवाज आपल्या सखीशी जुडल्या आणि त्याचप्रमाणे सुनीती ज्वेलर्सशी जुडल्या, तर तिथे जेव्हा महिला येतात त्यावेळेस कामगार जे आहेत सगळे जे काम करतात त्यांच्याशी न बोलता स्वतः लखीचंद कटारिया हे स्वतः त्या महिलांशी, प्रत्येक महिलेशी बोलतात. कारण त्यांना माहिती आहे की महिलांना म्हणजे काय पाहिजे नाही, म्हणजे कुठला दागिना दाखवायचा आहे, कुठलं हे दाखवायचं आहे. कारण हे मी नेहमी त्यांना म्हणायचे की तुम्हाला कॉल आहे पण तुम्ही नंबर तुमचा दिलाय, तर त्यांचं ते एक बरोबर होतं. कारण नवीन जेव्हा दुकान सुरू झालं त्यावेळेस आपण जर कामगारांचा नंबर दिला तर सहा नंतर मला नाही वाटत कोणी फोन उचलतात. आणि जेव्हा स्वतः कटारिया सर ॲड्रेस जरी कोणी महिलांनी विचारला तरी लगेच स्वतः ते उभं राहून सांगत होते, आलेल्या प्रत्येक महिलेचं स्वागत करत होते, प्रत्येक महिलेला काय पाहिजे काय नाही हे स्वतः बघत होते. ही गोष्ट प्रत्येक महिलेला फार आवडते, कारण जेव्हा कुठल्या दुकानात आपली आपुलकी निर्माण होते, आपलं घर जेव्हा वाटतं तेव्हा ती महिला त्या दुकानात नेहमीच खरेदी करते. आणि ही एक खूप चांगली बाब त्यांना माहिती झाली. त्यामुळे हजारो आपल्या आपल्या सखीच्या जेव्हा महिला दुकानात आल्या ह्या आपल्या सुनीतीमध्ये, तर त्यांनी सांगितलं की मॅडम तिथे आम्हाला एक गोष्ट खूप छान आवडली की सर आमच्याशी इतकं छान पद्धतीने बोलले. तर ही एक त्यांची खरं प्लस बाजू आहे मी म्हणेल. आणि जास्त न बोलता, कारण केक कटिंगची वेळ झालेली आहे, पुन्हा एकदा आपला आवाज आपल्या सखीच्या वतीने, आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने सुनीती परिवाराला, कारण फक्त लखीचंद कटारिया नाही तर समोर राखी मॅडम आहेत, त्यांचाही तेवढाच मोठा पाठिंबा आहे, सहभाग आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्स या दालनाचा प्रथम वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले शिरूर लोकसभेचे जनतेतल्या मनातले खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व सर्व मान्यवर लोक या ठिकाणी अल्पावधीचंच तथा बाजारपेठ नसताना सुद्धा या बाहेर चौकात लोकांना वाटतो दुकान चालेल का नाही, पण बाजारपेठेपेक्षा जास्त या ठिकाणी ग्राहक वर्ग येत असतो, कारण या ठिकाणी प्रशस्त पार्किंग आहे, व्यवस्थित रेट आहेत आणि आलेल्या कस्टमरला, ग्राहकाला व्यवस्थित त्याच्या मनपसंतीप्रमाणे दागिना दाखवणं आणि त्याची जी आवड निवड आहे त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणानं चांगलं त्यांना म्हणजे योगदान देऊन त्या ठिकाणी चांगल्या त्यांना सेवा देण्याचं काम करतात. विशेष म्हणजे या ठिकाणी चाकणमध्ये अल्पावधीमध्येच या सुनीती ज्वेलर्सचा चांगला भरभराट झालेला आहे. निश्चितपणाने या एक वर्षामध्ये जर एवढं जर भरभराट होत असेल तर भविष्य काळात सुद्धा सुनीती ज्वेलर्सच्या अजूनसुद्धा शाखा, आज समजा मला तुमच्या मला चार शाखा, तीन शाखा आहेत, भविष्य काळात निश्चितपणे अजूनसुद्धा शाखा तुम्हाला ओपन करावं लागतील आणि अशीच ग्राहकांची पसंती तुमच्या ज्वेलर्सला राहील. या ठिकाणी आमच्यावर आले आमचे अरुणभाऊ गिरे असतील, प्रकाशदादा वाडेकर आहेत, महेशदादा शेवकरे आहेत, आमचे सगळीच म्हणे अशोक शेठ भुजबळ आहेत, सगळ्यांच्या वतीनं या सुनीती ज्वेलरला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.